नमस्कार मंडळी, हाय हॅलो, कशा आहात तुम्ही सगळेजण? I hope मस्त असणार आहेत. मीही मस्त आहे. तर आज आहे गुरुवार. सगळ्यांना सर्वात पहिलं श्री स्वामी समर्थ. झाला का सर्वांचा चहा वगैरे? तर हे बघा, मी सकाळ सकाळी ना चहा पिते. मला चहा खूप आवडते, तर मी चहा पिते. तुमचा चहा झाला का नाही नक्की कमेंट करून सांगा. मुलीचीही आंघोळ झाली होती, तिच्या पप्पाने तिला आंघोळ घातली होती. मग ती मला चहा पिते तर म्हणते, तू चहा एकटी एकटी पिते, मला पण हॉर्लिक्स दे. तिला पण हॉर्लिक्स दिला प्यायला. मग ती बघा हॉर्लिक्स पिते. म्हणलं खाली बस गं. नाही नाही, मला वरीच बसायचं आहे, कारण ती सकाळ सकाळी ना उठायला नको वाटतं तिला. मग आंघोळ वगैरे कामं राहतात, मग उठवतो लवकरच. त्याचे पप्पा तिला आंघोळ घातले. त्याच्याकडं रोहितचा दात काढला आहे म्हणून त्याला पण औषध प्यायचं नव्हतं. त्या आवडीचं औषध नव्हतं, तो पित नव्हता. मग जे आवडीचं गोड असतं तो आपलं आपलं पितो. मग त्याला इकडं औषध वगैरे दिलं प्यायला. तोही आंघोळ वगैरे करून तयार झाला लवकरच. मग आता नाश्त्याला बनवायचं होतं. मग नाश्त्याला बनवायला घेतलं. इकडं नाश्त्याला इडलीचं बॅटर भिजू घातलं होतं रात्री. मग इडल्याच बनवणार होते. मग मुलाला तर आवडतं, कारण त्याला डॉक्टरांनी सांगितले दातं काढले म्हणून <laughs> त्याला समोरचे इडल्या खायला द्या, जे मऊ पदार्थ आहे ते खायला द्या. डाळ खिचडी, मुगाची डाळ टाकून खिचडी करतो ना ती पातळ, ते खिचडी वगैरे इडल्या असंच खायला द्या, मऊ ब्रेड वगैरे. तर त्याला मग इडल्या आवडतात, मग इडल्याच बनवते मीही. मग इडल्या बनवणारे म्हणून मग त्याला तर खाऊशी वाटतात, म्हणून तो म्हणतोय अजून बनवले नाही इडल्या, किती उशीर करतोय मम्मा तू, असं म्हणत होता. मग इडल्या बनवते तर तो माझ्या मागं मागंच आहे, कधी करते. मग म्हणलं इकडे इडल्या लावते बाळा, आणि नंतरला इकडे सपक चटणी करते. तुला कशाची बनवू चटणी, नारळाची का खोबऱ्याची का शेंगदाण्याची? तो म्हणला मला खोबऱ्याचीच आवडते. मग त्याला खोबऱ्याची चटणी बनवणार होते, तर तो मध्ये मध्ये करतोय, मी ठेवू का म्हणत होता. म्हटलं नको बाबा नको ठेवू, तव्याला जाशील आणि सांडून टाकशील, त्या क्षणीच ठेवलेलं परवडते मला, असं म्हणले त्याला मी. मग ठेवलं इकडे इडल्या, इकडे चटणी करायला घेतली. सकाळ सकाळची घाई खूप असते बरं का. असं काही मध्ये मध्ये येऊन करत होता तो कॅमेराला. म्हटलं काय पण नको करू पिल्लू, मोबाईल खाली पडेल, शांत बस म्हणले. तेव्हा तितक्यात इडल्या झाल्या. इकडं माझी नारळाची चटणी पण बनवून रेडी झाली. मग त्याला दिलं खायला, मग तोही खाल्ला. मग तिकडं म्हणलं दीदीला तू खाणार आहे का? ती म्हणली नको मला नाही खायचं म्हणली. ती आत्ताच हॉर्लिक्स पेले होती. मग ह्याला इकडे इडल्या खायला दिलं. मग तिकडं रोहनला पण स्कूलला पाठवायचं होतं, त्याला नेऊन सोडणार त्याचे पप्पा, त्याचं लवकर असतं स्कूल. मग त्याला पण म्हणलं तुला पण इडल्या खायच्या का, ये इकडं म्हणलं. तो बॅग पॅक करत होता, कारण स्कूलला जायची तयारी झालेली होती. मग तो बॅग पॅक करून ठेवत होता. आता मुलं मोठी झाली ना, आपलं आपलं व्यवस्थित सगळं काम वगैरे करतात. तोही तिकडं बॅग पॅक करायला गेला. मग त्यालाही इडल्या दिलं खायला, मग तोही इडल्या खात होता. मग तवर बाकीचे कामं करत होते. मग डब्याला काय बनवू असं चाललं होतं डोक्यामध्ये. मग मुलं ना दोडक्याची भाजी म्हणलं ना मग ते खायला नको म्हणतात, त्यांना दोडके अजिबात आवडत नाही. मग म्हणलं दोडक्याचं काय करावं, तर दोडक्याचं काय करावं म्हणण्यामध्ये विचार आला की चला आपण दोडक्याची डाळ तडका बनवूया.
तर एक दोडका होता, मग एक दोडका खिसून घेतला, एक टमॅटो घेतला, मग टमॅटोला पण कट करून घेतला, एक कांदा घेतला, थोड्याशी लसणाच्या पाकळ्या घेतल्या, 2 मिरच्या आणि डाळ घेतली धुवून तुरीची. मग ते लावले कुकरला, दोडके पण टाकले, टमॅटो टाकला, कांदा टाकला, हिरवी मिरची, थोडंसं लसण, हळद, तिखट, मीठ हे सगळं टाकलं आणि थोडासा सांबार मसाला पण टाकला. मला आवडतो सांबार मसाला, मी ह्यातच टाकते. मग 2-3 शिट्ट्या काढून घेतल्या. मग तुम्हाला जर अजून जास्त असं पातळ पातळ डाळ पाहिजे असली शिजलेली तर तुम्ही 4 तरी शिट्ट्या काढून घेऊ शकता. मग तडका तयार केला, तडक्यामध्ये टाकलं जिरं, मोहरी, लसण, कढीपत्ताही टाकला. तडका तयार झाला. मग ती तडका सगळा कुकरमध्येच टाकून दिला. वाटल्यास तर तुम्हाला ते पातेल्यात पण टाकू शकता. मग वरून एक चमचा तूप टाकलं. मग डब्बा तर तयार झाला. एवढे सगळे भांडे पडले. मिस्टरांचा डब्बा पॅक केला. एवढे सगळे भांडे बघून तर असं डोकंच दुखलं. मग मिस्टर तर गेले कामाला. मग आता राहिला एवढं सगळा पसारा. म्हणलं थोडा वेळ मोबाईल तरी बघावं. मग काम नसलं ना मग काय अशात मन नाही लागत. एकतर उपवास आहे, त्यामुळे सगळं टापटीप पाहिजे. उपवासाच्या दिवशी तर मला सगळं क्लीन हवं असतं. त्यामुळे म्हणलं आता काही नाही, आता फक्त काम करणार आहे. म्हणून मग सगळे भांडे वगैरे घासून घेतले. किचनमधला स्वयंपाक वगैरे झाला होता सगळा, मुलांचा वगैरे झाला होता स्वयंपाक. आता काय आपलंच काम, बाकीचे कपडे वगैरे धुवायचे, मग नंतरला मुलीचं बघायचं वगैरे, हेच काम आहेत आता. एकदा किचनवरचं सगळं झालं ना स्वयंपाक वगैरे बनवून तर मग मस्त वाटतं बरं का, पटापट स्वयंपाक वगैरे झाल्याच्यानंतर. मग आता दुपारच्या टायमाला काय काम करावं मग काय सुचत नव्हतं. मग माझी एक साडी होती, मग त्या साडीला फॉल लावायचा होता आणि त्याच्यावरचं ब्लाऊजही शिवायचं होतं. मग फॉल घेऊन आला होता, म्हणलं आज एवढं तरी काम करावं, फॉल लावायचं, बाकीचं राहिलं आणि राहिलं. म्हणून मग मी साडीला फॉल लावायला घेतला. साडीला फॉल लावायला घेण्यासाठी मग फॉलला अगोदर धुवला, भिजत ठेवला थोडा वेळ, 5 मिनटानंतरला धुवलं, मग नंतरला सुकायला ठेवलं बाहेर. मग ते सुकल्याच्या नंतर दुपारच्या टायमाला मग ते फॉल लावायला घेतला. म्हटलं आज एवढं फॉल लावायचं कंप्लीट करूया. मग फॉल लावते होते, मग नंतरला बॉबिन वगैरे भरला त्याच्यामध्ये. मिशनना 2-3 दिवस झाले यूज केले नाही, त्यामुळे खूप आवाज देत होती बरं का. खूप म्हणजे खूप आवाज दिली मिशन. कारण मिशनना व्यवस्थित चाललं नाही ना तर मग मूड खराब होतो, काही शिवण्यामध्ये इंटरेस्ट येत नाही आहे. तर त्यामुळे ना काही शिवशीच वाटत नाही आहे. चालू ठेवली ना, थोडं थोडं जरी चालवत असलं तर ते व्यवस्थित राहते, नाहीतर खाडखोड खाडखोड करते, आवाज देते. इकडं बॉबिन भरत होते, इकडं बॉबिन मी व्यवस्थित भरत नाही. <laughs> दोरासारखं खालीच उडी मारतोय, म्हणतोय मला वरी बसायचं नाही आहे, खाली उतरू दे, खाली उतरू दे, असं म्हणत म्हणत दोरा भरलं. मुलगी देत होती सारखं सारखं आणून, म्हणते मम्मा हा वरी बसतच नाही आहे दोरा, वरी बसतच नाही आहे. मी म्हणलं त्याला तुझ्यासारखं वरी वरी बसायचं नाही, खाली खेळायचं आहे तुझ्यासारखं, तो त्यामुळे खाली येतोय सारखं टप्पा टप्पा. तीही देते, खूप हसते, तिला मजा वाटत होती, असं काहीतरी होते. मग मी त्याला तोंडातच धरून ठेवला, ती पण खूप हसते बरं का. मम्मीने याला आता बांधून ठेवलं म्हणली ती तोंडामध्ये ठेवल्याच्या नंतर. मुलींच्या माझ्या खूप मस्ती गप्पा असतात बरं का. खेळत असते तीही, मला मदत करते, काही वगैरे देत वगैरे असते आणि हाताखाली बरं का. मुलं असतात ना खूप चांगले असतात, कारण हातात मदत वगैरे करत असतात. इकडं तर मुलं खूप मदत करतात बरं का. इकडं साडीचा पदर वगैरे कट करून घेत होती मी इकडं, तर काही ह्याच्यावरती येतच नव्हतं व्यवस्थित कट करायला, मग खालीच कट करून घेतला. कट करून झाल्याच्या नंतर शिवून घेते इकडं पदर. पदर शिवून घेतल्याच्या नंतर फॉल पण लावायचा होता. रोहन म्हणत होता काय मशीन वाजते, खाड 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 खडखड आवाज येतोय, तो मधी मधी बोलत होता. दीदी माई म्हणत होती <laughs> मोबाईलला हात लावत होती, सारखं सारखं हात लावत होती मोबाईलला. मग इकडं पदर वगैरे शिवून घेतला. शिवून घेतल्याच्या नंतर बाहेर कोणीतरी आलं होतं, मग मी बाहेर गेले उठून. तितक्यात काय मुलगीच येऊन वरी बसते मिशनवरती. तिला वाटते की मम्मी इथून उठून जावं आणि मीच बसावं. कोणीतरी आलं होतं बाहेर, मग बाहेर गेले होते मी, शेजारच्या काकी होत्या, त्यांना बोलेपर्यंत ती घेते इथं आणि काय कट करते काय माहिती, तिलाच माहिती. ते फॉलचं कागद आहे ते कट करत बसले. नशीब साडीच कट केली असती तर <laughs> फटका खाल्ली असती. उठ म्हणलं तर उठतही नव्हती. मग मोबाईल तिला वाटत होतं की मी आता मीच कपडे शिवू का काय. मस्त कागद घेते ते फॉलचा कट करायचं, त्याला कट करत बसली होती. मग मी गेले तरी उठ म्हणले तर उठत नव्हती. तिला बळ उठवायला लागलं, कारण तिला वरी बसायला आवडतं, पण मला नाही बसू देव वाटत, कारण सुई वगैरे असते त्यामुळे भीती वाटती. सारखं मी मिशन काम करतानाच काढते, नाहीतर नंतरला त्याला झाकूनच ठेवते वरचं गड्ड्याला, कारण सारखं मुलगी जाते जवळ फिरवते वगैरे, भीती वाटते त्यामुळे. तर इकडं फॉल लावायला घेते आता. फॉल लावायला किती वेळ लागतो काय माहिती, आता लावते फॉल इकडं. तर मुलाला परत अजून आणलं जायचं आहे बाहेर. मुलीला रागावलं होतं तरी कशी बघते बघा ती <laughs> टेबलवर बसून अशी बघते जसं काय आता मोबाईलच घेणार का काय, मोबाईलकडे बघते. मग मी इकडे लावत होते फॉल. मग तिला म्हणलं काय रुसले का काय गं माझ्यावर दीदी माय, असं का करते म्हणलं. ती मला बोलतही नव्हती, माझ्याकडे बघतही नव्हती. तिला रागवलं ना त्यामुळे तिला राग आला. मग तिला म्हणलं मोबाईल देऊ का तेव्हा गप्प बसते का. मग रोहन पण इकडून तिकडून हिंडून मला खूप परेशान केला. मग फायनली माझा फॉल लावायचा झाला. मग फॉल लावून आता तुरपाई करायची होती. मग तुरपाई करायला मला खूप कंटाळा येतो, मिशीनवरचा असलं ना तर लवकर होतं. मग तरीसुद्धा पटापट करत होते. झालं लागलं 10 मिनटं करायला. मिशीनवरचं असलं ना तर लवकर होतं. तर चला बाय बाय. व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, आवडला असेल तर नक्की लाईक करा. बाय बाय, धन्यवाद.